जय श्रीराम मित्रांनो, मी गजानन पवार स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आता आहे मरीन ड्राईव्हला आणि आता आपण जाऊया मलबार हिलला फॉरेस्ट हिल बघायला. तर आपण जाऊया, तुम्हाला दाखवतो पुढे. मरीन ड्राईव्ह चौपाटी बघू शकता. आणि माझे मित्र समोर चाललेत बघा, कसे जोडप्याने चालले एकदम कमरेला हात हात टाकून. चला आपण जाऊया पुढे. बघा कशी लाजतात पोरगी. मित्रांनो, जर तुम्ही पण येणार असाल तर चर्नी रोड स्टेशनला उतरून चर्नी रोड स्टेशनपासूनच बाजूला चर्नी रोड स्टेशन आहे आणि चर्नी रोड स्टेशन आपल्याला समोरच चालत जायचं आहे. दाखवतो मी तुम्हाला पूर्ण. तर मित्रांनो, आपल्याला जायला समोर सुद्धा रोड आहे, पण आता आम्ही वाळून जाणार आहोत. वाळूत थोडी मजा मस्ती करूया आणि जाऊया थोडे पुढे.
या. बघा कसा आयटमशी बोलत बोलत येत आहे. कधी बघा तेव्हा गर्लफ्रेंडशी बोलत असतो. अरे यो काय करतोय?
लाजला लाजला लाजला.
त्या मित्रांनो, आपल्याला जायचं तिथे, आपण जाऊया. गर्दी बघू शकता पुढे. मरीन लाईन बघू शकता आपण.
बघू शकता स्टायलिश बॉय, मालेगावचे हिरो.
मित्रांनो, तिकडून सरळ सरळ आल्यावर आपल्याला जायचं इकडं गगनगिरी महाराज सेवा ट्रस्ट वालकेश्वर. तिकडून आपल्याला वरती जायचं आहे. जाऊया आपण आता. अरे बघ, तर आता आपल्याला इकडून एंट्री करायची आहे वर जाण्यासाठी. तर जाऊया आपण आता वरती.
तर आपल्याला 2-3 मिनिटं अंतरावरच ते आहे, तर जाऊया आपण. सरळ सरळ वळाने आपल्याला ह्या साईडने पण रोड आहे, ह्या साईडने पण रोड आहे. आपण ह्या साईडने जाऊया.
हा, फायनली आपण आलोत आणि तुम्ही लाईन बघू शकता किती आहे. तिकडून आल्यानंतर आपल्याला इथं ऑनलाईन तिकीट काढण्यासाठी आहे, QR code इथे दिलेला आहे, बघू शकता. आणि ते तिकीट काढल्यानंतर जाण्यासाठी आतमध्ये लाईन अलग आहे. गर्दी किती आहे बघा. आपण आता तिकीट काढून घेऊया. आपल्याला काही तिकीट अवेलेबल नाही आहे, त्यामुळे आता आपण परत रिटर्न जातो आहे. तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो आम्ही. तर जाऊया पुढे. त्याला कॉल करून बोलाव.
फुल झालं ना, मी पहिला त्याला का माहिती पला तो बोलला की डायरेक्ट स्कॅनरवर जा, तो स्कॅनर लवकर तिकीट देईल आणि तुम्ही आतमध्ये जा, एंट्री आहे तिथे.
अरे पण तिकीट अवेलेबलच नाही आहे. तर मित्रांनो, आता आम्ही घरी जायला निघालो आहे.
तर इथे बघा
घाम एवढा आला
आता काय करायचं,
<laughs>
आणि दुबारा होऊन
आमचा येऊन इथे पचका झाला आणि आता परत जातो चौपाटीला जाऊया आम्ही.
चला जाऊया वरती आपला म्हातारीच्या बूट
आता आम्ही हँगिंग गार्डनला जात आहोत.
हँगिंग गार्डन जाऊया.
गार्डनला जाऊया, गार्डनला जाऊया.
हँगिंग गार्डन
तर आता आम्ही आता हँगिंग गार्डनला जाऊया.
एवढं आम्ही आता आलेलो आहोत. तर जस्ट मंडळी आता आम्ही निघतोय परत आपल्या हँगिंग गार्डन बघायला.
जाऊया हँगिंग गार्डन, तुम्हाला दाखवतो मी. इथून सरळ आल्यावर आपल्याला जायचं समोर समोर आणि समोर जाऊन आपल्याला राईट मारायचं आहे.
आम्ही टाइमपास
मित्रांनो, जर तुम्हाला पण फॉरेस्ट हिल बघायचं असेल तर तिकीट अगोदरच काढून या तिकडून घरातूनच. आता इथे तिकीट आल्यावर बुक होते. मिनिमम 200 पर्सन एका टायमाला जाऊ शकतात. तर आपण आता हँगिंग गार्डन बघूया. आता इथे आल्यानंतर आपल्याला राईट मारायचा आहे. राईट साईडला गार्डन आणि समोर बघू शकता तुम्ही एकनाथ संभाजी शिंदे यांचा बंगला. सध्या घराचं काम चालू आहे असं दिसतंय. तर आपण आधी गार्डनला जाऊया. चालून चालून दमलेत तर थंड होतात जरा, जाम गरमी होत आहे. आता आपण जाऊया पुढे. इथून जाऊया. तर आता आपण इथून एंट्री करूया. मित्रांनो, हँगिंग गार्डनला म्हातारीच्या बुटाने या नावानेच ओळखले जाते. आता तुम्हाला दाखवतो मी म्हातारीचा बूट. मी समोर बघू शकता म्हातारीचा बूट.
हा आहे म्हातारीचा बूट आणि बाजूला तुम्हाला गिरगाव चौपाटी दिसते, तुम्हाला दाखवतो मी.
काय?
बघून येऊया, फोटो बिटो काढूया. मित्रांनो आपण पुढे जाऊया. गरमी जास्त होते. काय खुसबुस चालली दोघांची? दोघांची खुसबुस काय चालली?
अरे उसमें गाड़ी से
तरी घेत नाही गर्दी.
मित्रांनो, बघू शकता गार्डन किती सुंदर आहे. मित्रांनो, आपल्याला काय ते फॉरेस्ट बघायला मिळालं नाही आणि आपण आता व्हिडिओ ह्याच्यात संपवतो. नंतर नेक्स्ट टाईम तुम्हाला आम्ही दाखवतो, तो नक्कीच येऊ. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि बाय.
सबस्क्राईब.